तिकडे Kolhapur च्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत हळूहळू वाढ होती. आठवडाभरापासून जिल्ह्यात पावसाची संततधार आहे. पुढचे 5 दिवस जिल्ह्यात पावसाचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
थोडीफार वाढलेली पाहायला मिळते.
Kolhapuraतील पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गेल्या 12 तासामध्ये Kolhapurमध्ये मुसळधार असा पाऊस जो आहे तो झालेला होता. आज सकाळी सुद्धा पावसाची जी सुरुवात आहे ती सुद्धा चांगल्या प्रमाणात पाहायला मिळाली. मात्र सध्या जर वातावरण पाहायचं झालं तर कुठेतरी पावसाची थोडीफार उघडीप जी आहे ती पाहायला मिळते. मात्र गेल्या 4 दिवसांमध्ये जो पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. 17 फुटाहून अधिक जी पातळी जी आहे ती पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जवळपास 9 बंधारे जी आहेत ती पाण्याखाली गेल्याची माहिती जी आहे ती मिळते. पंचगंगा नदीमध्ये जी असणारी मंदिरं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. ती पाहण्यासाठी अनेक नागरिक येतात. मात्र प्रशासनाकडून यांना वेळोवेळी आवाहन देखील करण्यात येते. सध्या जर पाहिलं तर जिल्ह्यात सगळीकडेच ढगाळ वातावरण आहे. आता सध्या जर परिस्थिती पाहिली तर थोडीफार पावसाची उघडीप जरी असली मात्र Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळं सध्या मुसळधार असा पावसाचा इशारा असल्यामुळे प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आहे. नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येते. विशाल.